येलकोट येलकोट जय मल्हार. नगरसूलचे आराध्यदैवत श्री खंडेराव महाराज यात्रा उत्सव निमित्तानं आलेल्या सर्व भावी भक्तांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक किशोर उर्फ बापू रवींद्र जाधव, संचालक, हॉटेल गारवा, नांदगाव रोड, नगरसूल, तालुका येवला.
संत निरंकारी मंडळाच्या वतीनं स्वच्छ जल स्वच्छ मन मिशन अंतर्गत येवल्यातील घाटांची सफाई करण्यात आली आहे. बाबा हरदेव सिंग महाराज यांच्या प्रेरणेनं सुरू झालेल्या संत निरंकारी मंडळाच्या वतीने आझादी का अमृत महोत्सव अंतर्गत स्वच्छ जल स्वच्छ मन मिशन सुरू करण्यात आलं असून सद्गुरू माता सुदीक्षा जी यांच्या मार्गदर्शनाखाली देशभरातील पाच हजारांहून अधिक शाखा अंतर्गत नदीवरील घाटांची स्वच्छता करण्यात येते आहे. स्वच्छ पाण्यामुळे आपलं मन स्वच्छ राहील असा संदेश संत निरंकारी मंडळातर्फे देण्यात येत असून नाशिक जिल्ह्यातील पस्तीस शाखांच्या अंतर्गत येवला शाखा असून या शाखेमार्फत अंगणगाव येथील घाटांची स्वच्छता करण्यात आली. सुमारे दोन ट्रॉली कचरा निरंकारी मंडळतर्फे संकलित करण्यात आला. विशेष म्हणजे येवला शहर पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी स्वतः हातात झाडू घेऊन या स्वच्छता मोहिमेत हिरिरीनं सहभाग घेतला असून नागरिकांनी देखील या मोहिमेत सहभागी व्हावं असं आवाहन येवला शाखेचे प्रबंधक सुनील गंभीर यांनी केलंय. याप्रसंगी सागर भावसार, नितीन लोखंडे, सुनील लधानी, दीपक काळे, नरेंद्र भावसार, प्रमोद कटारे, गणेश लोहकरे, योगेश देशमुख, जयश्री काळे, लविना लथनी, वंदना भावसार, पूजा भावसार, सुवर्ण तक्ते यां करुण काळे आदी सेवेकरी उपस्थित होते. S K nine Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
आज पंचवीस फेब्रुवारी निरंकारी मिशनतर्फे सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या कृपेने सर्व जगभर, भारतभर स्वच्छ मन स्वच्छ जल या कार्यक्रमाअंतर्गत प्रत्येक रेल्वे स्टेशन, हॉस्पिटल तसेच ज्या ठिकाणी हे आज येवला शहरामध्ये बोटिंग क्लब या ठिकाणी स्वच्छता अभियान चालू आहे. असे ठिकठिकाणी जगभरामध्ये अभियान सुरू आहे. तर सद्गुरू हरदेव सिंगजी महाराज यांचं एक आदेश होता की प्रदूषण अंदर हो या बाहर हो हानिकारक आहे आणि त्यांच्या तेवीस फेब्रुवारीला त्यांची जयंती असते. त्या जयंतीनिमित्त गुरुपूजा दिवस मानला जातो. त्या अनुषंगाने आज हे अभियान पूर्ण जगभर चालू आहे आणि सर्व निरंकारी मिशनचे अनुयायी, स्वयंसेवक आणि जे काही सेवादल महात्मे ते सर्व ठिकाणी स्वच्छतेचे कार्य सुरू आहे आणि हा जनतेला एक संदेश आहे की सर्वांनी यात सहभागी व्हावे आणि आपलं देश, आपलं गाव स्वच्छ ठेवावं. धन्यवाद.
आज येवल्यात बोटिंग क्लबला माता सुदीक्षाजी यांच्या कृपेने सत्संगाची जे आज ही स्वच्छता अभियान करण्यात आलेलं आहे, त्याच्यात आमचे येवल्याचे आदरणीय पी एस आय जी पुजारीजी सत्संगाजी आलेले आहे. ही आनंदाचीच गोष्ट आहे सत्संगाची आणि आमच्या संघाचे सर्व अनुयायी याच्यात सहभागी झालेले आहे. आता एक एक पहिली माहिती तर तुम्ही साहेबांकडनं ऐकलीच आहे. सत मी तर काही बोलणार नाही सत्संगतजी, कारण जे गुरुचे कार्य आहे ते आपल्याला पार पाडायचं आहे सत्संगतजी.
Savitribai Phule English medium school Undirwadi, तालुका येवला यांचा वार्षिक स्नेह संमेलन सोहळा शुक्रवार दिनांक एक मार्च सायंकाळी पाच वाजता. या सोहळ्यासाठी महाराष्ट्राला खळखळून हसवणारे विनोदाचे बादशाह, चला हवा येऊ द्या फेम सुप्रसिद्ध मराठी कलाकार भाऊ कदम आणि योगेश शिरसाट हे देखील उपस्थित राहणार आहे. या सांस्कृतिक कार्यक्रमासाठी आपण सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहावे. आपले विनीत सचिन माणिकराव कळमकर, संस्थापक अध्यक्ष, सावित्रीबाई फुले इंग्लिश मीडियम स्कूल आणि प्राचार्य वंदना थोरात. चला येताय ना मग उंदीरवाडीला? तारीख लक्षात असू द्या, एक मार्च दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजता.
नमस्कार. सावित्रीबाई फुले इंग्लिश मीडियम स्कूल, उंदीरवाडी, तालुका येवला, जिल्हा नाशिक आयोजित वार्षिक स्नेहसंमेलन म्हणजेच गॅदरिंगच्या निमित्ताने मी भाऊ कदम आणि योगेश शिरसाट आम्ही दोघंही येत आहोत आपल्या भेटीला तुफान कॉमेडी घेऊन उंदीरवाडीमध्ये एक मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता. तुम्ही नक्की या, आम्ही पण येतोय. आम्हाला निमंत्रित केल्याबद्दल सावित्रीबाई फुले इंग्लिश मीडियम स्कूलचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय सचिन भाऊ कळमकर यांचे खूप खूप आभार. धन्यवाद.
नमस्कार नमस्कार मी Yogesh Shirsat. Savitribai Phule English medium school, Undirwadi, तालुका येवला, जिल्हा नाशिक यांनी आयोजित केलेलं वार्षिक स्नेहसंमेलन म्हणजेच गॅदरिंगच्या निमित्तानं मी आणि भाऊ कदम आम्ही दोघं अ, यां तुम्हाला भेटायला येतोय आणि आमचे मित्र संदीप जाधव, मिमिक्री कलाकार, ते सुद्धा आमच्यासोबत असणार आहेत. तर आपल्या भेटीला आम्ही तुफान कॉमेडी घेऊन येतोय उंदीरवाडीमध्ये एक मार्च दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता. आणि आम्ही तर येतच आहोत, तुम्ही सुद्धा नक्की या. खूप धमाल करूयात, एकत्र भेटूयात, सुखदुःख वाटूयात. आणि आम्हाला निमंत्रित केल्याबद्दल सावित्रीबाई फुले इंग्लिश मीडियम स्कूलचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय सचिन भाऊ कळमकर यांचे पण खूप खूप मनापासून आभार. धन्यवाद.